नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना कर्ज मिळणार आहे एक लाखापर्यंत, तेही बिनव्याजी. तर चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं एक मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, एक आनंदाची बातमी आहे की यामध्ये मित्रांनो आता मुंबई बँकेची ही लाडकी बहीण, तर यामध्ये एक लाखापर्यंतचे कर्ज मिळणार आहे, तेही बिनव्याजी. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपयांचा हप्ता न चुकता जाणे हे सरकारसमोरील एक मोठे आवाहन आहे. पण या योजनेमुळे घरबसल्या महिलांना मोठा फायदा झाला असून आता आणखी एक फायदा महिलांना होणार आहे, तो म्हणजे भाजप आमदार प्रवीण दरेकर अध्यक्ष असलेल्या मुंबई बँकेने लाडक्या बहिणींना एक एक लाख रुपयापर्यंतचे झिरो टक्के व्याजदराने कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच पैसे उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून बाजारात आले पाहिजे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती, त्यामुळे निर्णय घेण्यात आल्याचीही माहिती समोर आलेली आहे. तसेच मुंबई बँकेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना कर्ज पुरवठा करण्यात येत होता, पण याकरिता नऊ टक्के व्याज आकारण्यात येत होते. पण आता नऊ टक्के व्याजाचा नियम बाद करण्यात आलेला असून चक्क झिरो टक्के व्याजदराने हे कर्ज देण्यात येणार असल्याचा निर्णयही घेण्यात आलेला आहे. शासनाच्या चार महामंडळातील विविध योजनांमधून ही सवलत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एक आनंदाची बातमी इथे म्हणावी लागेल की यामध्ये आता जे काही कर्ज आहे ते मिळणार आहे ते शून्य टक्के व्याजदराने मिळणार आहे, असे शासनाच्या महामंडळातील विविध योजनांमधून ही सवलत देण्यात येणार आहे. तर राज्य सरकारच्या चार महामंडळाच्या योजना अशा आहेत की बारा टक्क्यापर्यंतचा व्याजाचा परतावा लाभार्थ्यांना दिला जातो. पर्यटन महामंडळाची आई योजना आहे, ज्या योजनेतून महिलेला बारा टक्क्यापर्यंत व्याजाचा परतावा दिला जातो. यासह अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, भटक्या विमुक्तांसाठीचे महामंडळ आणि ओ बी सी महामंडळाच्या योजनामधून व्याजाचा परतावा महिलांना दिला जातो. त्यामुळे आम्ही ज्या महिलांना कर्ज पुरवठा करत आहोत त्या लाभार्थी महिला या योजनेत बसत असतील तर या महिलांना शून्य टक्के व्याजदरात कर्ज उपलब्ध होऊ शकते असे प्रवीण दरेकर यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो आता एक लाखापर्यंतचे जे काही कर्ज आहे ते आता बिनव्याजी मिळणार आहे, अशी अपडेट आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.